नागपंचमी जाणून घ्या. नागपंचमी तिथी, मुहूर्त आणि पूजा पद्धत. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस म्हणजे नागपंचमीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. नागपंचमीला प्रामुख्याने 8 नागदेवतांची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व जाणून घेऊया. नागपंचमी तिथी. नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण शुक्रवारी 9 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. नागपंचमीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. नागपंचमीला पूजा करण्याचा मुहूर्त हा 9 ऑगस्टला पहाटे 5:47 सुरू होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत हा मुहूर्त राहील. या कालावधीमध्ये तुम्ही नागदेवतेची किंवा नागदेवतेच्या प्रतिमेची पूजन करू शकता. नागपंचमी पूजाविधी. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध, उकडीचे पुरणाचे कानवले आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, आघाडा, बिल्वपत्र, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्याची मनोभावे पूजा करावी. नंतर नागपंचमीची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. कहाणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कहाणीनंतर नागदेवतेला उदबत्ती, धूप दाखवून आरती करावी. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये. तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीन खणू नये.